मित्रांनो, आज आपण पोचलेलो आहे माण तालुक्यातील शेवटचं गाव मोगराळे. तुम्ही दहिवडी फलटण रोडवरती येताना मोगराळे घाट बऱ्याच वेळा बघितला असेल. माण तालुक्यातलं टोकाचं गाव आहे, परंतु माण तालुक्याचे खरेखुरे जलनायक माननीय शेखर भाऊ गोरे यांनी कालपासून या मोगराळे गावाला पाणी टँकर दिलेला आहे. माण तालुक्यातील शेवटच्या टोकाचं मोगराळे गाव ते खटाव तालुक्यातील कातर खटावच्या पलीकडे विकळ्यापर्यंत, कारखेल पासून ते कुळक जाईपर्यंत मागेल त्या गावाला स्वखर्चाने पाणी देणारा देव माणूस माननीय शेखरभाऊ गोरे यांच्या कार्याचा आढावा घेण्यासाठी, लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी माणदेश न्यूजची टीम आज मोगराळे या ठिकाणी आलेली आहे. ताई साहेब, शेखर भाऊने आज हा पाण्याचा टँकर दिलाय, कसं काय वाटतंय तुम्हाला?
बरं वाटतंय प्याचं पाणी बाबा, हिरवगार आहे पाणी.
भाऊंना काय सांगाल तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून?
सांगू की आम्हाला दिलं, हो सांगणार की आम्हाला पाणी दिलं, चांगलं झालं. हा.
आणि सरकारी टँकर कधी कधी येतो इथं?
आता ते बाबा आपण कशाला आपल्याला चाला इथपर्यंत येणार तिथपर्यंत आडाला येतो.
हा हा.
सुटतच्या 8 दिवसात पाणी तेवढं.
मग ते आडात सोडणाऱ्या सरकारी टँकर पेक्षा आज हे तुमच्या दारात आलेलं पाणी बघून तुम्हाला कसं काय वाटतंय?
चांगलं वाटलं की बाबा.
ताई, आज भाऊंचा टँकर इथं तुमच्या गावात आलाय, काय प्रतिक्रिया द्याल, काय सांगाल तुम्ही?
बरोबर आहे.
आम्हाला समाधान वाटतंय. आम्हाला 10-12 दिवसातून पाणी सुटतं, पण ते पाणी हिरवगार असतंय. हे आज भाऊंनी टँकर पाठवलं आमच्यासाठी, आम्हाला खूप आनंदाची बातमी, म्हणजे आनंद वाटतोय.
आनंद वाटतोय.
हा.
ओके, धन्यवाद. दादा, तुमचं नाव काय?
आप्पासो तुकाराम सस्ते.
सस्ते साहेब, आज हा शेखर भाऊ गोरेंचा म्हणजे कालपासून टँकर येतोय, तर तुम्ही फोन केल्यानंतर किती वेळात टँकर आला हो?
लगेच आला दुपारपर्यंत टँकर.
ओके, आणि काय सांगाल तुम्ही भावना या व्हिडिओच्या माध्यमातून?
भावाचं काय सांगायसारखं, भाव सगळं चांगलंच करतात आणि भावाचा काय विषय नाही की.
ओके, आणि आता हा दुष्काळाची तुम्ही गंभीर परिस्थिती बघताय, आपल्या माण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना बरेच लोक जलनायक जलनायक म्हणतात, तर ते जलनायक आहेत किंवा ते आज माण तालुक्यात स्वतःच्या खर्चानं पदरमोड करून पाणी देणारा माणूस जलनायक आहे?
बरोबर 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 आहे भाऊ.
कोण जलनायक आहे माण तालुक्यासाठी?
नाही नाही, शेतकरी भाव दिला नाही.
शेखर भाऊ जलनायक आहे. गणेशराव, तुम्ही मागणी केल्यानंतर किती टायमिंग मध्ये टँकर आला?
सकाळी व्हॉट्सअपच्या ग्रुपला भावाने गावातून मेसेज टाकला किंवा पाण्याची परिस्थिती खराब आहे तर पाणी पाठवून द्या. एक 2 तासाच्या टँकर गावाला भाऊनी दिला. आज चौथा दिवस आहे, रोजच्या रोज टँकर येतो आणि गोरगरीब लोकांची भरपूर अडचण होत होती आणि शेखर भावांची अडचण जाणून मोगरा गावासाठी रोज टँकर चालू केलेला आहे. तर भाऊंचं गावातर्फे मी हार्दिक अभिनंदन करतो आणि येणाऱ्या आमदारकीला संपूर्ण गाव भाऊच्या पाठीशी कसं राहील याची आम्ही जातीने काळजी घेऊया.
माण खटाव मधील तरण्या पोरांना तुम्ही काय आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आता तालुक्यात दुष्काळाची एवढी गंभीरता आहे की लोकांना 1 लिटर पाणी घ्यायचं म्हणलं, बिसलरी घ्यायची म्हणलं तरी 20 रुपये लागतात. आज शेखर भाऊ जवळजवळ 10,000 15,000 लिटरचा टँकर रोज प्रत्येक गावात पाठवून देत आहेत. लोकांना कळतंय की आता येणाऱ्या आमदारकीला काय करायचं.
आणि भाऊंना कसं विधानसभेत पाठवायचं. 100% आमच्या गावातून आम्ही भाऊला कसं जास्त मतदान होईल याचा आम्ही 100% प्रयत्न करू.
गोरगरिबांच्या पोरांच्या शैक्षणिक खर्च असेल किंवा ऍक्सिडेंट झाल्यानंतर मागल त्या वेळेला अँब्युलन्स असेल, ही सेवा कशी काय वाटते तुम्हाला?
आमच्या गावापासून 3 किलोमीटर खाली मोगराळे घाट म्हणून, त्या घाटात नेहमी ऍक्सिडेंट होत असतात.
हा हा
तर आता माझं रस्त्यावर घर आहे, तर नेहमी मला 2 दिवसातून 3 दिवसातून भाऊंची अँब्युलन्स दिसती की बाबा गोरगरीब लोकांचा कोणाचा ऍक्सिडेंट झाला.
हा हा
आणि असं नाही की तालुक्यातल्या लोकांचा ऍक्सिडेंट झाला आणि भाऊने अँब्युलन्स पाठली, अगदी कुठला मुंबईचा पुण्याचा जरी असला आणि कळलं ऑफिसला किंवा मोगराळे घाटात ऍक्सिडेंट झालाय तर 10 ते 15 मिनिटात अँब्युलन्स भाऊंची इथं असते.
म्हणजे माणुसकी जपणारा मोठ्या मनाचा दिलदार माणूस तुमच्या मतदारसंघाला लाभलेला आहे शेखर गोरे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे तुम्ही येणाऱ्या विधानसभेला शेखर भाऊ गोरेंनाच आमदार करणार आहे.
100%.
ओके, धन्यवाद. बाळा, काय नाव तुझं?
सई.
सईत आहे, आज भाऊंचा टँकर तुमच्या गावात आल्यावर कसं काय वाटतंय?
छान वाटते आणि मला शाळेला जायला पण उशीर होत होता. लोकांच्या दारातनं मागून पाणी हांड्यानं आणावं लागत होतं. आता आज शेखर भाऊ गोरे यांचा टँकर आलेला आहे. मला खूप खूप आनंद झालेला आहे. आणि
काय सांगशील या व्हिडिओच्या माध्यमातून तुझ्या मम्मी पप्पाला?
मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मम्मी पप्पाला एवढंच सांगेन की शेखर भाऊ गोरे यांनाच मत द्या.
ओके, आमदार झाले पाहिजेत.
हा.
आणि भावना काय संदेश आहे व्हिडिओच्या माध्यमातून तुझ्या भाऊला काय रिक्वेस्ट करशील अजून?
भाऊंना रिक्वेस्ट करेन मी की भाऊ, तुमचं काम असंच चालू द्या. आम्ही पण तुम्हाला मत करणार आहोत. तुमचं छान काम चालू आहे आणि असंच काम सतत चालू द्या.
ओके.
मित्रांनो, हे होतं माण तालुक्यातील मोगराळे गाव. आज आपली माणदेश न्यूजची टीम मोगराळे गावातील माननीय श्री शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या मार्फत मोफत पिण्याच्या पाण्याचा जो पुरवठा चालू आहे त्या पाण्या पुरवठ्याचा आढावा घेण्यासाठी माणदेश न्यूजची टीम मोगराळे गावामध्ये पोहोचली होती. तुम्ही बघू शकत असाल, प्रत्येक घरापर्यंत, प्रत्येक वस्तीपर्यंत जाऊन माननीय श्री शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानचा पाणी टँकर सर्वसामान्य माण खटावमधील जनतेला मोफत स्वखर्चाने पिण्याचा पाणी देत आहे. हे पाणी मोफत मिळाल्यानंतर सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या, सर्वसामान्य माण खटाव तालुक्यातील नागरिकांच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघू शकत असाल. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.